मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. अशोकनगरच्या राज्य कर्मचारी वसाहतीचे चेअरमन श्री बाळासाहेब भोजने यांचा अभिष्ट चिंतन सोहळा उत्साहात. अशोकनगर येथील राज्य कर्मचारी वसाहत सोसायटीचे चेअरमन, भारतीय जनता पक्षाचे सातपूर मंडल उपाध्यक्ष आणि आम्ही सातपूरकर या संस्थेचे खजिनदार श्री बाळासाहेब भोजने यांचा वाढदिवस पिंपळगाव बहुला येथील वृंदावन बँक्वेट हॉल येथे संपन्न झाला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय जनता पक्षाचे नेते महेश हिरे, मंडल अध्यक्ष भगवान काकड, रामहरी संभेराव आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बाळासाहेब भोजने यांच्या धर्मपत्नी सौ शोभाताई भोजने तसेच सुनबाई सौ श्रद्धाताई संदीप भोजने यांनी औक्षण केले. कार्यक्रमाचे आयोजन संदीप बाळासाहेब भोजने यांनी केले, तर सूत्रसंचालन लोकेश कटारिया यांनी केले.
सातपूर पंचक्रोशीतलं एक प्रसन्न असं व्यक्तिमत्व, एक चांगला उद्योजक, एक कुटुंबवत्सल माणूस, एक चांगला मित्र आणि सगळ्यांनी सांगितलं गोड साखरेचा कारखाना देतो असे बाळासाहेब भोजनेंचा कितवा वाढदिवस आहे? 59 पूर्ण करून ते ज्येष्ठ नागरिकांच्या टीममध्ये सहभागी होण्याकरता पुढच्या वर्षी तुम्हाला जॉईन होणार असे बाळासाहेब यांचा आज वाढदिवस. अनेक वक्त्यांनी सगळं त्यांच्याबद्दल सगळं गोड गोड सांगितलं आणि खरंच असा गोड माणूस आहे हा. माझा या 2-3 निवडणुकां 10 वर्षापासून जसं मी सातपूरमध्ये प्रवास झाला, पण एखादा चेहरा बघून एखाद्या माणसावर विश्वास ठेवा ना की आपल्या मनात किंतु परंतु पण येणार नाही किंवा हा माणूस आपल्याला फसवेल की काय, असा निर्गळी माणूस असा आहे बाळासाहेब भोजने. आता इलेक्शनच्या दरम्यान दोन्ही निवडणुकींना आणि याही निवडणुकीला त्यांना अनेकांनी बरेच फोन केले, कशाला करतो, काय देणार आहे, काय करणार आहे. ते म्हणे मी माझ्या पक्षाचा पाईक आहे, मी पक्षाचं काम करणार. अशा रीतीने त्यांनी आमदार सीमाताई हिरे ज्या 70,000 मताने निवडून आल्या, त्यात अशा बाळासाहेबांसारखे जे निष्ठावंत कार्यकर्ते आमच्या पक्षाचे, भारतीय जनता पार्टी पक्ष हा निष्ठावंत कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, अशा या अशांच्यामुळेच हा जो 70,000 लीड मिळाला आहे तो मिळाला आहे आणि तो लीड हा आमदार ताईंच्या ह्याच्याने या सर्व कार्यकर्त्यांना मुळे मिळालेला आहे. मी हे जाणीवपूर्वक सांगतो, बाळासाहेब तुम्ही सेंचुरी तर मारणारच आहे, कारण अजून काहीच साठी वाटतच नाही तुमच्याकडे, बरोबर ना? तर तुमच्या पुढच्या आयुष्यातल्या आशा आकांक्षा खूप, आतापर्यंत तुम्ही अनेक सामाजिक काम चांगले केले आहे, त्या सामाजिक कार्याला एखादी चांगली जोड तुम्हाला मिळेल, त्याच्यासाठी आम्ही पण सक्रिय असू. अशा मी तुम्हाला आमदार सीमाताई हिरे, माझ्या हिरे परिवाराकडनं आणि भारतीय जनता पार्टीकडनं खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. पुन्हा एकदा जय श्रीराम.
या ठिकाणी उपस्थित विविध क्षेत्रातील सर्व मान्यवर अतिथी.
मंडळी यांचं सर्वांना विनंती आहे की कृपया नाश्ता केल्याशिवाय कोणी जायचं नाही. आपल्या सर्वांसाठी छान अशा मिसळीची सोय या ठिकाणी केलेली आहे. आपण सर्वांनी लाभ घ्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मिनिट थांबा.
कृपया लक्ष द्यावं.
या साईडने ना एक. सर, या साईडने येऊन जा ना एक.
नवीन वर्षाच्या हार्दिक.
ओके, समोर समोर समोर. एक मिनिट, फोन चालू आहे ना. सर्व फोन आहे.
ते कायम हसतच राहतात.
हे सातपूरमध्ये राज्य कर्मचारीची सर्वात मोठी वसाहत आहे, तिचे एक अध्यक्ष आहे. तसेच भारतीय जनता पार्टी सातपूर मंडळाचे उपाध्यक्ष आहे. तसेच सामाजिक कार्यकर्ते, त्यांचं सामाजिक काम पण भरपूर आहे. जसं राज्यकर्मी सोसायटीमध्ये ते गेल्यापासून त्या सोसायटीसाठी सतत तिथले प्रश्न सोडत असतात आणि यावेळेला त्यांना बहुमताने निवडून आणि चेअरमन पण केलं आहे आणि आत्ताही त्या सोसायटीसाठी ते प्रयत्न करत असतात. आत्ताही त्यांनी आमदार सीमाताई हिरे यांच्या निवडणुकीमध्ये राज्य कर्मचारी सोसायटीमध्ये चांगलं मतदान मिळवून दिलं आणि तिथं
कार्यक्रम तोही नववर्षाच्या पहिल्या दिनी काय शुभमंगल योग जुळून आलाय. असा योगायोग जुळून येणं मी भाग्याचं समजतो. दुधात साखर पडली. आतापर्यंत प्रत्येक व्यक्तीने त्यांच्याबद्दल जे सांगितलं कमीच आहे. बाळासाहेब समोरून चालले, त्यांच्याशी बोलणार नाही असा एकही माणूस सापडणार नाही. बाळासाहेब जाताना येताना खूप आनंदाने मनापासून बोलतात. आणि असे चेअरमन आपल्यासारख्या सोसायटीला लाभले याचा मला आमच्या सोसायटीच्या सर्व लोकांना नवे नवे परिसरातून आलेल्या सर्व लोकांना आनंदच वाटला.
भोजने त्यांचा आमचा 15 वर्षापासून, सुमारे 15 वर्षापासून संबंध आलेला आहे. अतिशय मनमिळाऊ, दानशूर, दानशूर म्हणायला काहीच हरकत नाही, दानशूर आणि अतिशय चांगल्या स्वभावाचे मनमिळाऊ आहे. हे त्यांना आता जो अभिष्ट चिंतन सोहळा आयोजित केलेला आहे त्यानिमित्त मी त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो.
म्हणजे मी त्यांच्या मुलासारखा आहे, पण त्यांचं आणि माझं नातं एका मित्रापेक्षाही जवळचं आहे. कारण सुखादुखामध्ये खांद्याला खांदा लावून उभं राहणारा माणूस, केव्हाही फोन केला ते का हसमुखपणे उत्तर देणार आणि प्रत्येक वेळेस आहे ना शाबासकीची थाप ठेवणारच आणि एक चांगला मार्गदर्शक, एक हसमुख चेहरा, अशा आमच्या दादांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
नमस्कार. प्रथम सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि भोजने साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा बोलकर परिवाराकडनं. काकांचा स्वभाव म्हटलं तर खूप छान, हसरा बोलका, कारण की काकांची फॅमिलीच खूप छान आहे, कारण की ज्यांच्यात जातात त्यांच्यात मिसळून जातात. त्याच्यामुळे आमच्या परिवाराकडनं आणि आमच्या भारतीय जनता पार्टीकडनं तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आई.
दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार.
दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday, happy birthday to you, happy birthday Shri Bhojane साहेब.
प्रत्येकाच्या सुखात दुःखात धावून जाणारा माणूस आणि कुठलाही स्वार्थ मनात नसताना सर्वांशी आपुलकीने प्रेमाने वागणारा माणूस. आणि मी माझ्या मालुंजकर परिवारातर्फे, त्याचप्रमाणे आमच्या भारतीय जनता पार्टीतर्फे तर बऱ्याच जणांनी शुभेच्छा दिल्या आहेत त्यांना, तरीसुद्धा परत आमच्या भारतीय जनता पार्टीतर्फे, त्याचप्रमाणे ग्राहक रक्षक समितीतर्फे आणि आमच्या JCI Nashik new गोदावरीतर्फे बाळासाहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
यावेळी राज्य कर्मचारी सोसायटीचे सर्व सभासद, भारतीय जनता पक्षाचे सातपूर मंडलातील विविध पदाधिकारी, महिला मुक्ती महिला संस्थेच्या अध्यक्षा योगिता भदाने आणि त्यांच्या सहकारी तसेच मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. Sanmaan News 14 साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.